मकर पाच ते अकरा ऑगस्ट साप्ताहिक राशिभविष्य. मकर राशीला हा आठवडा कसा जाणार हे जाणून घेऊ. मकर राशीला हा आठवडा सामान्य जाईल. एखादी मोठी अडचण तुमचा उत्पादकतेवर परिणाम पाडू शकते. ऑफिसमधील राजकारण सोडा आणि आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. जे लोक महत्त्वपूर्ण पदावर असणाऱ्यांना जास्त वेळ काम करावे लागू शकते. तुमच्या वरिष्ठांना खुश ठेवा आणि आपल्या जबाबदाऱ्या घेण्यासाठी तयार राहा. तुमच्या नाविन्यपूर्ण कल्पना ऑफिसमध्ये कामी येतील. तुमचे संभाषण कौशल्य क्लायंटला प्रभावित करेल. तुम्हाला हा आठवडा कामासाठी आव्हानात्मक असेल. तुमच्या नकळत अनेक समस्या येऊ शकतात. तुम्हाला अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते. यासाठी सहकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत तुम्ही चांगले संबंध ठेवा, कारण त्यातून तुम्हाला कदाचित प्रश्न सोडवण्यास मदत होईल. मकर राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आपल्या आर्थिक खर्चावर नियंत्रण ठेवा. आठवड्याच्या सुरुवातीला धनाचे आगमन होईल, पण तसेच खर्चही वाढतील. तुम्ही इलेक्ट्रॉनिक वस्तू, दागिने खरेदी कराल. त्याऐवजी एखाद्या नवीन व्यवसायात, शेअर्स किंवा व्यापारात गुंतवणूक करा. काही जण घरात सण, उत्सव साजरा करण्यासाठी पैसे खर्च करतील. तुमचे अडकलेले पैसे मिळतील. लोन हवे असल्यास लोनही मिळू शकते. एकूण तुमची आवकही वाढेल आणि खर्चही होईल. मकर राशीला या आठवड्यात आरोग्याबाबत काही समस्या येऊ शकतात. जेव्हा कधी अस्वस्थ वाटेल तेव्हा लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. बाहेरील खाणे टाळावे. त्याऐवजी प्रोटीन, हिरव्या पालेभाज्या खाव्यात. योगा करणे मानसिक आरोग्यासाठी उत्तम ठरेल. भरपूर पाणी प्या. ऑफिसमधील तणाव घरी आणू नका. मकर राशीच्या प्रेमजीवनात काही छोटे मोठे बदल पाहायला मिळतील. घरातून संमती मिळावी यासाठी आपल्या जोडीदाराला घरच्यांशी भेटवा. कदाचित ते प्रेमविवाहाला संमती देऊ शकतात. मकर राशीच्या एकटे असणाऱ्यांना प्रवासात, अधिकाऱ्यांच्या समारंभात एखादी व्यक्ती भेटू शकते. त्यावेळी भावना व्यक्त करायला संकोच करू नका. तसेच मकर राशीच्या वैवाहिक जीवनात भविष्यावर चर्चा कराल, महत्त्वाचा निर्णय घ्याल. त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. एकूण मकर राशीला हा आठवडा संमिश्र जाईल. धन्यवाद.